Audio Jungle.
प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळा इंदिरानगर वैराग, तालुका बार्शी या आश्रमशाळेचा लेझिम स्पर्धेत प्रथम क्रमांक मिळाला. महाराष्ट्र शासनाच्या इतर मागास बहुजन कल्याण विभागा अंतर्गत माननीय सहाय्यक संचालक, इतर मागास बहुजन कल्याण विभाग, सोलापूर या कार्यालयाच्या वतीने सोलापूर जिल्हा आश्रमशाळा क्रीडा महोत्सव 2024 अंतर्गत उत्तर विभाग लेझिम स्पर्धा प्राथमिक आश्रमशाळा केम, तालुका करमाळा येथे दिनांक 19/12/2024 रोजी संपन्न झाल्या. या स्पर्धेत बार्शी, करमाळा व माढा या तालुक्यातील आश्रमशाळेने भाग घेतला होता. या स्पर्धेत प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळा वैराग या आश्रमशाळेचा प्रथम क्रमांक मिळवला. या यशस्वी मुलामुलींना आश्रमशाळेतील सहशिक्षक अमोल पोटफोडे, देवीदास जाधव, अनिल दळवे, चंद्रकांत घायतिडक, विजया थोरबोले मॅडम, संगीता भुजंगे मॅडम, आनंद नवले, हनुमंत पांढरमिसे व किरण शिंगाडे यांचे मार्गदर्शन लाभले. मार्गदर्शक शिक्षकाचे व यशस्वी मुलामुलींचे संस्थेचे अध्यक्ष माजी जिल्हा परिषद सदस्य सुरेखा काकी कोरके, संस्थेचे सचिव डॉक्टर कपिल दादा कोरके, डॉक्टर अमिता दिदी कोरके, डॉक्टर शीतल दिदी कोरके, सर्जापूरचे माजी सरपंच आनंद दादा कोरके, बापू करंडे, प्राचार्य खंडेराया घोडके व मुख्याध्यापक विकास पाटील यांनी अभिनंदन व कौतुक करून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.